बीड जिल्हा आमच्या सुखदुखात नेहमीच उभा राहिलेला आहे जाणीव आम्हाला आहे आणि ती आमची जबाबदारी म्हणून आपल्याला बीड शान बाण आणि शान चार पाच लोकांमुळे जी घरा होते ते आपल्याला ठीक करायचंय आणि ह्या कुटुंबाला ज्याच्यावर अन्याय झाला मी त्यांची खरंच मी त्यांच्या शौर्याचं लैऱ्याचं कुटुंब करते की ज्या पद्धतीने त्या उभ्या राहिल्या आहेत त्यांच्या तीन मुलं सासू सासर सगळ्यांची जबाबदारी घेतात आणि स्वतःच्या नवऱ्याच्या न्यायासाठी त्या स्वतः लढतायत खरंच एक खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे खूप शिकण्यासारखा त्यांनी मला शब्द दिले एस पी स्वतः म्हणाले की स्वतः लक्ष घालतील स्वतः केस मॉनिटर करतायत त्यामुळे मी त्यांना म्हणलं की आम्हालाही सगळ्यांना रेग्युलर अपडेट घ्यायचा कारण काही मदत किंवा यांना काही संशया वाटत असेल तर त्यांनी मन मोकळेपणे मला काळजी अशी वाटते की ह्या भागात लोकांना बोलायला का भीती वाटते म्हणजे ह्यांच्या मनात भीती वाटते म्हणून मी या पुरुषांना विनंती केली आणि मीडियाला विनंती केली की तुम्ही सगळे थोडस मिनिटं त्यांच्याशी एकटीशी बोलू दे म्हणून मी पाच दहा मिनिटं त्यांच्याशी एकटीशी बोललेले हे बऱ्याच गोष्टी मला सांगितलेल्या आहेत हे दुर्दैव आहे की छत्रपतींच्या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात एका महिलेला भीती वाटते मन मोकळेपणे बोलण्यासाठी खरच आपल्या सगळ्यांचं अपयश आणि खूप दुर्दैवी आणि अस्वस्थ करणारी परभणी प्रकरण आपण बघितले यामध्ये म्हणजे खूप वेळ तरी सुद्धा काही न्याय मिळत नाही अजूनही कुटुंब सरकारकडे आहे की फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये बीडची घटना असू दे परभणीची घटना असू दे फास्ट ट्रॅक कोर्ट मधून या सगळ्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि झिरो टॉलरन्स अगेन्स्ट व्हायलन्स म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा सुसंस्कृत महाराष्ट्र महाराष्ट्रात अशा घटना कधी झाल्या नाही एक दोन लोकांमुळे राज्याचं नाव देशात खराब होते देशामध्ये हेडलाईन्स येते म्हणजे एक दोन लोकांच्या चुकीच्या वागण्यामुळे आपल्या सुसंस्कृत राज्याचं नाव देशपातळीवर खराब होतं उपस्थित करायला खूप खूप वेदना देणार आहे अस्वस्थ करणार आहे मी ताईंना ही विनंती केली की आम्ही आज कालच खर तर मी इथे येणार आहे माहिती होतं त्याच्यामुळे मग ठरला आपला प्रोग्राम तेव्हा मी माननीय मुख्यमंत्र्यांची आजही वेळ मागितली आहे समजू शकते की ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत बिझी आहेत माझी विनंती आहे त्यांना विनम्र की पाच दहा मिनिट आज किंवा उद्या जर माननीय मुख्यमंत्र्यांना मला दिली तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आज बीडमध्ये ज्या घटना आणि ज्या माझ्या सामावर आल्या त्या मला माननीय मुख्यमंत्र्यांची स्थापना माझी माझ्या एसपीचं त्याच्याबद्दल बोलणं झालंय ते मला डिटेल त्याची माहिती देणार आहेत त्यामुळे एसपी मला म्हणाले की मी स्वतः लक्ष घालतोय मी स्वतः ती केस मॉनिटर करतोय असं जर एस पी म्हणत तर आपण त्यांच्यावर विश्वास संदर्भात काल दादांना जेव्हा विचारलं त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांना विचारा नैतिकतेचा कारण मी सुद्धा राजीनामा दिला नैतिकतेबद्दल सुरेश दासांचा स्टेटमेंट आहे की नैतिकता आणि यांची कधी भेटच झाली नाही मी म्हणत नाहीये सुरेश दासांचं स्टेटमेंट आहे कि राज्याची बदनामी होते जिल्ह्याची बदनामी होते त्यांच्या संघटनेची बदनामी होते म्हणजे गेले पंचाहत्तर किती एकोण सत्तर दिवस झालेले आहेत संपूर्ण देशामध्ये आपला जिल्हा गाजतोय तालुक्याची बदनामी होते राज्यात रोज हेडलाइन मध्ये आहेत प्लस पक्ष संघटना कुटुंब सगळ्यांचीच होते ना बदनामी तरी म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की नैतिकतेने एखादा असता तर म्हणला असता की जर पक्षाची राज्याची सगळ्यांची बदनामी होत असेल तर मी थोडा वेळ नैतिकतेमुळे बाजूला होतो आणि ते बीडचे पालकमंत्री त्यांनीही त्यांच्यावर जेव्हा आरोप झाले होते त्या इरिगेशन स्कॅम्प चे तेव्हा त्यांनी ते घेतलाच होता ना निर्णय तो अनेक अशी उदाहरणं आहेत ज्यांनी नैतिकतेवर राजीनामे त्या काळात दिले होते पोलिसांनी तपास केला नाही त्यामुळे त्यांना बदली करण्यात आली आणि त्यांना प्रमोशन देण्यात आलं कारभार नाही नाही याची माहिती घ्यावी लागेल त्यांनी मला आता त्याची सगळी माहिती दिलेली आहे की म्हणूनच माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आहे कारण का ते राज्याचे गृहमंत्री देखील आहेत त्यामुळे इथे नक्की वर काय चाललेलं आहे हे जे आम्ही फील्डवर आज ऐकलेलं आहे ते आम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणं हे गरजेचं वाटतं आणि तातडीने त्यांना आम्ही वेळ मागितली